रायगड जिल्ह्यात मोबाईल दुकान, मंदिर आणि घरफोडी करून धुमाकूळ घालणाऱ्या चार जणांच्या खोपोली पोलीस पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत मुसक्या आवळल्या आहेत. पकडलेल्या चोरट्यांनी खोपोलीसह खालापूर, रसायनी, कर्जत, कळंबोली, पाली पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी तसेच मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी केली होती. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यात चोरट्यांकडून पोलिसांनी जवळपास साडेतीन लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. खोपोली पोलीस ठाणे हद्दीत काटरंग रोड लगत असलेल्या महालक्ष्मी मंदिर गाभाऱ्यातील दानपेटी चोरट्यांनी फोडून चोरी केल्याची घटना आठ जुलै रोजी घडली होती. या घटनेनंतर रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे यांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे चोरट्याने वापरलेल्या वाहनाचा शोध घेण्यास सुरुवात केली. खोलवर तपास करत खोपोली पोलिसांनी आरोपी संजय कुमार समार, वय छत्तीस, राहणार कळंबोली, नवी मुंबई व विनोद रामराव राठोड, वय बत्तीस, राहणार पेडली, तालुका सुधागड या दोघांना ताब्यात घेत त्यांची चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. चोरट्यांनी गुन्ह्यात वापरलेली कार आणि चोरीस केलेल्या मालासह एकूण दोन लाख सहासष्ट हजार नऊशे सात रुपये किमतीचा मुद्देमाल खोपोली पोलिसांनी हस्तगत केला आहे. या दोघांच्या नावावर रायगड जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात आठ गुन्हे दाखल असल्याचे देखील उघडकीस आले आहे. दुसऱ्या गुन्ह्यात सोळा जुलै रोजी चोरट्याने खोपोली बाजारपेठेतील जनता मोबाईल दुकानाचे शटर फोडून चोरी केली होती. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे आणि सीसीटीव्ही फुटेज तपासून राहुल रघुनाथ, वय वीस वर्ष, राहणार मावळ, जिल्हा पुणे आणि अनिकेत धनाजी जिथे, वय तेवीस वर्ष, राहणार ताजेगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे या दोघांच्या मुसक्या आवळल्या. दोन्ही आरोपींकडून शहाऐंशी हजार अठ्ठावन्न रुपये किंमतीचा माल हस्तगत केला आहे. ही उल्लेखनीय कामगिरी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक रायगड अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक खोपोली शीतलकुमार राऊत, पोलीस उपनिरीक्षक अभिजित वरांबळे, पोलीस हवालदार P T Kumbhar, P V Patil, V V Jadhav, police Naik P L Bhalerao, Raj Shedge, police शिपाई R S Masal, A S Rathod, P M Kalamkar, K D Devkate यांनी केली. Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.